Sankrant विशेष आज आपण इथे पाहणार आहोत तिळगुळ लाडू म्हणजेच तिळाचा लाडू, तो पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर हा लाडू खायला सुद्धा तितकाच चविष्ट लागतो आणि बनवायची तर एकदमच साधी सोपी पद्धत आहे. हा लाडू सहज कोणीही बनवू शकतो. तर चला मग वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. tilache लाडू बनवण्यासाठी इथे एक वाटी तीळ घेतले आहे आणि एक छोटी वाटी गूळ घेतला आहे आणि एक छोटी वाटी इथे डाळ्या घेतल्या आहेत जे मार्केटमध्ये मिळतात. त्यानंतर एक छोटी वाटी इथे शेंगदाणे घेतले आहेत, चवीप्रमाणे थोडंसं मीठ घेतलं आहे, दोन चमचे इथे साजूक तूप घेतलं आहे. तर इथे एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर न इथे शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे व्यवस्थित लालसर मस्त असे इथे भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवरती. तर इथे आपले शेंगदाणे मस्त लालसर असे भाजून झाले आहेत. तर हे शेंगदाणे व्यवस्थित थंड करून याचे साल काढायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटायचं आहे, म्हणजे एकदम असं बारीक नाही वाटायचं आहे, जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. तर परत त्याच पॅनमध्ये मी इथे डाळ्या घालत आहे जे मार्केटमध्ये मिळतात त्या भाजून घेत आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर इथे आपल्या डाळ्यासुद्धा मस्त लालसर भाजून झाल्या आहेत, तर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे तीळ घेत आहे. तर हे तीळ मी इथे पाव किलो घेतले आहेत, म्हणजेच एक मोठी वाटी. तर हे तीळ मस्त असे भाजून घ्यायचे आहेत पाच मिनिटासाठी बारीक गॅसवरती. तर इथे तिळाचा हलका लालसर असा रंग बदलेपर्यंत आपण इथे मस्त तीळ भाजून घ्यायचा आहे आणि हे तीळ पूर्णपणे भाजायला पाच मिनिटं लागतात. तर इथे पूर्ण मस्त तीळ भाजून झाले आहे. तर आपण तीळ काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्यानंतर इथे दोन चम्मच साजूक तूप घ्यायचं आहे आणि हे तूप इथे मस्त वितळून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गूळ घेत आहे. तर हा गूळ पूर्णपणे इथे मी बारीक कट करून घेतला आहे आणि हा गूळ इथे मी दोनशे ग्राम घेत आहे, म्हणजेच छोटी वाटी.
तर हा गूळ मस्त इथे वितळून घ्यायचा आहे पूर्णपणे. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे दोन चमच पाणी घेऊ शकता, पण मी इथे पाण्याचा वापर अजिबात नाही करत आहे. मी तुपामध्येच हे गूळ इथे वितळून घेत आहे. आणि जर तुम्हाला एकदमच खुसखुशीत लाडू हवे असेल तर तुम्ही इथे गूळ वितळल्यानंतरनं चिमूटभर सोड्याचा वापर करू शकता, म्हणजेच खायचा सोडा असतो तो, ते पण पूर्णपणे गूळ वितळल्यानंतरनं. त्यामुळं काय होतं, लाडू एकदमच असे मस्त खुसखुशीत बनले जातात. पण मी इथे सोड्याचा वापर नाही करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हलकं गूळ आपलं वितळलं आहे. तर हे गूळ अजून इथे मी वितळून घेत आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर आपलं गूळ इथे जळू शकतं. आणि चमच्याने या पद्धतीने गूळ इथे फिरवतच राहायचं आहे. तर इथे मी पूर्ण असा गुळाचा पाक नाही बनवत आहे, खाली इथे गूळ मी वितळून घेत आहे. त्यानंतर इथे भाजलेल्या डाळी गुळामध्ये मिक्स करायच्या आहेत. त्यानंतर इथे थंड झालेले तीळ मिक्स करायचे आहेत. त्यानंतर इथे चवीप्रमाणे आपण मीठ घेतलेलं ते मिक्स करायचं आहे. त्यानंतर ना आपण इथे मिक्सरमध्ये साल काढून शेंगदाणे बारीक बारीक म्हणजे जाडसर असे वाटून घेतलेले ते मिक्स करायचे आहेत. त्यानंतर हे सर्व आपण या पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे थोडीशी इलायची पावडरसुद्धा घेऊ शकता चवीसाठी. इलायची पावडरमुळं काय होतं, लाडूंना एक वेगळीच चव येते. कारण कुठलाही गोड पदार्थ असला आणि त्याच्यात आपण इलायचीचा वापर केला ना तर त्या पदार्थाची चव एक वेगळीच बनते. पण मी इथे इलायची पावडर आणायचं विसरले आहे, त्यासाठी मी इथे इलायची पावडर नाही घेत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर काही हरकत नाही, तरीसुद्धा आपले लाडू इथे एकदम चविष्टच बनणार आहे. तर हे सारण आपण इथे एक ते दोन मिनिटांसाठी मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय आहे ना, आपण जेव्हा लाडू बनवू ना तर ते लाडू अजिबात तुटणार नाही, व्यवस्थित आणि लाडू आपले व्यवस्थित इथे बनले जातात, म्हणजे अजिबात तुटत नाही. त्यासाठी इथे व्यवस्थित हे सारण मी मिक्स करून घेतलं आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण एक भांड्यात काढायचं आहे. तर हे सारण आपण इथे पाच मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं आहे. एकदम पण थंड नाही करायचं आहे, मध्यम असं थंड करून घ्यायचं आहे.
तर इथे मध्यम असं आपलं सारण थंड झालं आहे. तर आपण इथे लाडू बनवायला घेऊया. त्याआधी हाताला पूर्णपणे तूप किंवा तेल लावायचं आहे, म्हणजे सारण जरा हलकं गरम असल्यामुळे आपल्या हाताला वाफ नको बसायला. तर मी इथे लाडू बनवायला घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम गोल मस्त मध्यम आकाराचा आपला लाडू तयार झाला आहे. तर बाकीचे सर्व लाडू मी इथे याच पद्धतीने बनवणार आहे. आणि जर तुमचं सारण एकदम थंड झालं आणि भांड्याला चिटकून बसलं असेल तर काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी गरम करून घ्यायचं आणि ते गरम पाणी वरती हे सारणचं भांडं ठेवायचं. म्हणजे काय होतं, हे सारण परत आपलं इथे हलकं गरम होतं आणि परत आपण इथे पटपट लाडू बनवू शकतो. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.